आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची. कोल्हापूर येथे लोकमंगल परिवार ग्राहक सुसंवाद बैठक उत्साहात संपन्न. सभासद ठेवीदारांशी असलेला सुसंवाद व सभासदांचा विश्वास यावरच संस्थेची प्रगती अवलंबून राहते, असे प्रतिपादन लोकमंगल परिवाराचे मार्गदर्शक सुभाष देशमुख यांनी केले. कोल्हापूर येथे आयोजित लोकमंगल संस्थेच्या सभासद, ठेवीदार व कर्जदार यांच्याशी संवाद साधण्यासाठी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले की सभासद ठेवीदारांनी संस्थेच्या प्रत्येक व्यवहारावर बारकाईने लक्ष देणं गरजेचे आहे. व्यवहाराबाबत आपले स्पष्ट मत मांडणे हे तितकेच गरजेचे आहे. कर्मचारी, सभासद व ठेवीदार यांचे एकमेकांशी नाते घट्ट असेल तरच संस्थेची उलाढाल चांगली राहते. यावेळी लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन देशमुख म्हणाले की लोकमंगल संस्थेमध्ये शासकीय योजनांसाठी एक खिडकी योजना सुरू आहे, त्याचा गरजूंनी फायदा घ्यावा. नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जधारकाला योजनेचा लाभ घेता येतो. लोकमंगलची समाज उपयोगी वाटचाल, 16 लाख डबे अन्नदान, 3500 लोकांचे सामूहिक विवाह, पाणी बचतीचा लोकजागर अशा विविध योजना लोकमंगल समूहाच्या वतीने राबवण्यात येतात. यावेळी स्वागत व प्रास्ताविक तज्ज्ञ संचालक गजानन भाकरे यांनी केले, तर कमलाकर बुरांडे, विठ्ठल ढेकळे, संचालक शीतल शहाणे यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी राजाराम चव्हाण, युवराज गायकवाड, प्रसाद बुरांडे, अमर पाटील, श्री सुदन सुरवसे, अभिजित भोईटे, विभागीय अधिकारी विश्वनाथ चव्हाण, सर्व शाखाधिकारी व सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. MAHAVRUTTA news मीडियासाठी सहसंपादक पांडुरंग पोवार.
या निमित्ताने आपण जो विश्वास लोकमंगल परिवारावरती दाखवलेला आहे आणि त्या विश्वासाला तडा न जाऊ देण्यासाठी या ठिकाणी एक विश्वस्त म्हणून या ठिकाणी ही सगळी संचालक मंडळी असेल, देशमुख परिवार या ठिकाणी काम करतं. आज खरं तर एक निमित्त म्हणून आम्ही त्या ठिकाणी आहोत, पण खऱ्या अर्थाने ही संस्था आपल्या सर्वांमुळे चालते. आपण ठेवलेल्या ठेवी असतील, आपण काढलेलं कर्ज असेल, या सगळ्या गोष्टींवरती आपण ठेवलेल्या विश्वासावरती चालतं. आम्ही त्या ठिकाणी एक निमित्त म्हणून या ठिकाणी काम करत असतो आणि काम करत असताना योग्य पद्धतीनं काम चालतं का नाही हे ते ठिकाणी बघण्याचं काम करतो. लोकांना अधिक लाभ या ठिकाणी अपेक्षित असतो. ठेवीदाराला वाटतं मला जास्तीत जास्त व्याज मिळेल.
ठेवीचं संरक्षण आहे. पतसंस्थेला सुद्धा 1 लाखाचं येणार, पण ते नियमावली झाल्यावर येईल, पण ते आल्यावर करू. पण त्याच्याहीपेक्षा माझं म्हणणं असं आहे, 1 लाख पतसंस्थेला मिळेल, 5 लाख बँकेचं संरक्षण मिळेल, पण याच्यापेक्षा अनेक चेहरे मला असे दिसतात त्याच्यापेक्षा ठेवी जास्त आहेत आपल्या. पण त्याचं काय महत्त्वाचं असतंय, पण त्याचा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. तुमचा विमा संरक्षण असू नसू, व्यक्तिगतरित्या मी तुमचा या संरक्षण करण्याचा, एक एक रुपयाचं संरक्षण करायची जबाबदारी आम्ही आमचे सर्व संचालकांना आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करतो.
ठेवीदाराच्या कुटुंबाला संरक्षण, मला सूचना चांगली आहे. या ठेवीदारांचे कुटुंबामधील असलेली संख्या, विमा कंपन्या घेत असलेले प्रीमियम आणि आपल्याला द्यावा त्याच्यावर होणारा खर्च, ह्याच्यावर साधक बाधक एक दोन बैठकीमध्ये सल्लागारसुद्धा आहेत, आमचे संचालक आहेत, ह्याच्यावर कशी चर्चा करता येईल आणि ते शेवटी संस्थेला परवडणं, तुम्हाला बी परवडलं पाहिजे, या बाबतीमध्ये नक्कीच विचार करेल. महामंडळाचं कर्ज पतसंस्थेत देता येत नाही. राज्य सरकारचा हा निर्णय आहे. राज्य सरकारने फक्त बँकांना, सहकारी बँकेला तो अधिकार दिलेला आहे आणि म्हणून आपण एलेक्सा पार्कमध्ये आपण भविष्यामध्ये एक बँकेचं कार्यालय, बँकेचं म्हणून नाही पण परिवाराचं एक कार्यालय आपण करतोय. परिवाराच्या काही तक्रारी असतील तर एलेक्सा कार्यालयात आता आपलं कार्यालय घेतलं आहे तिथं आणि तिथं आपण सुरू करू. त्याला नक्की देतो. तासगावला भेट द्यावी असे अनेक संचालक सल्लागारांची सूचना आहे, ती नक्कीच पुढच्या ह्याच्यात देतो. सून म्हणजे मला एक आनंद वाटला की नेहमी कर्मचाऱ्यांच्या तक्रारी खूप असतात. कर्मचारी नीट बोलत नाही, वागत नाही, प्रतिसाद देत नाही, पण आपण सगळ्यांनी कर्मचाऱ्याचं कौतुक केलेलं आहे. मला सार्थ अभिमान आहे.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.